आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती बेंगलोर, कर्नाटकमधील बेंगलोर APMC Yeshwantpura व दर्शनपुरा मार्केटचे कांदा बाजारभाव 15 जुलै 2024 रोजीचे. दर्शनपुरामध्ये कांदा आवक 35,294 पिशवी कांदा आवक आहे. बाजारभाव एखाद दुसरे वक्कल 3500 3600 रुपये प्रति क्विंटल या भावाने एखाद दुसरे वक्कल विकले गेले. तर बिग साईज कांदे 3300 3400 रुपये, मोक्कल साईज 3000 3200 रुपये, मीडियम साईज 2900 ते 3000, गोल्टा 2700 2800 रुपये, गोल्टी 2200 2500 रुपयापर्यंत विकली गेली. विजयपूरमधले बेस्ट क्वालिटी कांदे 3100 3200 रुपये, त्या खालोखाल 3000 3100 रुपये, नॉर्मल 2900 ते 3000 रुपये असा बाजारभाव बेंगलोर APMCमध्ये आज पाहण्यास मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा.